मंडळी नमस्कार. साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे आणि मंडळी आज मी आहे माझ्या घरच्या शेतामध्ये आणि आपण जे पाहत आहात ही आहे संपूर्ण 12 एकरमध्ये माझी सावी 111 तूर, स्वसंशोधित अशी सावी 111 तूर जी आता शेवऱ्यावर सुटलेली आहे. आणि आपण पाहत आहात की हे कुठं कुठं आता म्हणजे थोडं 15-20%पर्यंत जर पाहतो म्हटलं इथे तर आता हा शेवरा असा हा सुरुवात झालेली आहे याला आणि आता हा सरंग वाढणार जवळजवळ 1.5-2 फुटापर्यंत असा सरंग हा येणार. आणि मंडळी अंतर जे आहे या सावी 111 तुरीचं हे आहे 7 बाय 1 फूट. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SRT पद्धतीने या तुरीची लागवड आहे. मागील वर्षी 3.5 फुटाचे बेड केलेले होते. पहिला बेड तुरीचा, दुसरा बेड सोयाबीन, तिसऱ्या बेडवर तूर. आणि त्याच्यानंतर यावर्षी काय केलं की जो मधातला तुरीचा बेड होता तो सोडून दिला आणि सोयाबीनच्या बेडवर इकडे तूर घेतली. तसंच इकडे सोयाबीनच्या बेडवर तूर आली, म्हणजे 7 फुटामध्ये हे तूर आली. आणि मधातली जे मागच्या वर्षी जी तूर होती तिचे फनकट आपण तसेच ठेवलेले होते खालचे खुपटं आणि उन्हाळ्यामध्ये वाही अजिबात केलेली नाही. तसेच बेडवर जुन्याच बेडवर आपण लागवड केलेली आहे आणि जे चित्र आहे ते आता तुम्हाला असं हे दिसत आहे. अतिशय सुंदर असं चित्र मंडळी या ठिकाणी या तुरीचं तयार झालेलं आहे. संपूर्ण घेर जर पाहतो म्हटलं तर खूप मोठा घेर आहे. 2 वेळा या तुरीची कापणी झालेली आहे. आज जर पाहतो म्हटलं तर 29 ऑक्टोबर 2025 आणि या ठिकाणाहून व्हिडिओ काढण्याचा माझा जो उद्देश आहे तो म्हणजे मला ह्या 2-3 दिवसामध्ये सतत शेतकऱ्यांचे फोन येत आहे की पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक खूप येत आहे आणि विशेष म्हणजे ज्या लवकर येणाऱ्या जाती आहे त्या जातीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक आहे. ज्यांचं फवारणीचं शेड्यूल थोडं मागे पुढं झालं, ज्यांचं शेड्यूल व्यवस्थित आहे त्यांच्याबरोबर आहे, तिथं तेवढा अटॅक नाही, फार कमी आहे. पण ज्यांचा शेड्यूल हे मागे पुढे झालं, कधी रोजगार मिळाला नाही, पाऊस लागून पडला किंवा काही अन्य कारणामुळे लेट झालं, तर त्या ठिकाणी तिथे मात्र पानं गुंडाळणाऱ्या अळ्या खूप आहे. म्हणजे इतक्या प्रमाणात आहे की फुलाफुलामध्ये सुद्धा ते पांढरी अळी पानं गुंडाळणारी दिसत आहे आणि जे फुलसुद्धा पानाले फुल गुंडाळून पानं गुंडाळून शेवरा गुंडाळून अशी ते अळी आहे. आणि मंडळी या माझ्याही शेतामध्ये पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक हा बऱ्यापैकी दिसत होता, कारण इथं सोयाबीन हे पीक नव्हतंच, त्याच्यामुळे सुरुवातीला काही फवारणी करायचं काम पडलं नाही. माडी पूर्ण 12 एकर हे तूर आहे. तर याच्यामध्ये मंडळी पानं गुंडाळणाऱ्या अळीसाठी मी क्लोरोसायपर याच्यावर फवारलेलं होतं लिक्विडमध्ये, परंतु पाहिजे असे रिझल्ट मला त्या ठिकाणी दिसले नाही. 6-7 दिवसानंतर येऊन पाहतो तर पुन्हा मला अटॅक हा बऱ्यापैकी दिसतच होता. म्हणून त्याच्यावर मी क्लोरोसायपर पण पावडर स्वरूपातलं, तर जे काही पावडर स्वरूपातले क्लोरोसायपर घटक असलेलं औषध आहे ते जर आपण फवारलं तर मंडळी क्लोरोसायपर प्लस इमामॅक्टिन असं मी याच्यावर फवारल्यामुळं आज रोजी पाहतो म्हटलं आणि त्याचं नाव आहे ब्लॅक बेल्ट, सुमिल कंपनीचं हे ब्लॅक बेल्ट म्हणून येतं. आणि खरोखर मंडळी ते फवारल्यानंतर आज रोजी जर पाहतो म्हटलं तर या तुरीवर कुठेच असं पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक वगैरे दिसत नाही, जे आता पाहू शकतो. आणि सोबत आहे माझ्या भास्करवाड साहेब.
साहेब, आपण 15-20 मिनिटापासून आता तूर हे पाहत आहे, तर एकंदरीत तुम्हाला पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक वगैरे कसा काय वाटला याच्यावर?
हो पहा. नाही नाही, कुठेच नाही, कुठेच नाही. म्हणजे जे पहिले होता तो पूर्ण निघालेला आहे आता स्प्रेमुळे.
निघाले म्हणजे जिथे जिथे आता हे बघा, इथे पाने गुंडाळून आहे, पण याच्यामध्ये सुद्धा अळी दिसत नाही आहे.
वाटलं ते, हां हां, पण त्याच्यात नाही आहे, त्याच्यामध्ये नाही आहे.
हे बघा, याच्यात सुद्धा अळी दिसत नाही आहे बघा.
नाही नाही आहे, गेली आहे ते.
नाहीतर ना सुरुवातीला प्रत्येक पानामध्ये गुंडाळून दिसलं का त्याच्यामध्ये अळी दिसायची.
हा हा, होती, बरोबर
म्हणून मला इथून हाच मेसेज द्यायचा आहे मंडळी, ज्या ज्या शेतकऱ्यांचे मला फोन येत होते. आणि कसं आहे की ह्या 2-3 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं माझे तुरीचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, सावी तुरीचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, ते अंकुरच्या 13-7 तुरीचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे साहेब मला फोन येत राहते.
बरोबर आहे ते.
आणि कसं होते की आता दिवसभर कामं राहते, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे उचलणं होत नाही. जसं आतापर्यंत माहिती मी देत आलेलो आहो, परंतु आतापर्यंत होतं हे खताचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, तणनाशकाचं व्यवस्थापन. परंतु आता जे आहे ते आपल्याला तुरीचं व्यवस्थापन हे आता शेवरा सुटल्यापासून फुलाचं वगैरे व्यवस्थापन, शेंगेवरचं व्यवस्थापन म्हणजे बुरशीनाशक, अळीनाशक आणि त्याच्यावरचं जे काही चांगलं बायोस्टिम्युलंट प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे याचं आपल्याला नियोजन करायचं आहे. तर या ठिकाणाहून आजच्या कंडिशनमध्ये 29 ऑक्टोबर 2025 आहे. तर मला असं वाटते ज्या तुरी ज्या शेतकरी बांधवांच्या लवकर येणाऱ्या तुरी आहे तर त्या तुरीवर जर जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर ब्लॅक बेल्ट म्हणून क्लोरोसायपर जे पावडर स्वरूपामध्ये येते ते जास्त दिवस काम करते आणि चांगलं राहते, असा माझा अनुभव या शेतातला आहे. ज्यांच्या शेतात अत्यल्प असा पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक असेल तर त्यांनी साधं लिक्विड क्लोरोसायपर घेतलं तरी चालते. सोबत मात्र दोन्हीसोबत इमामॅक्टिन बेन्झोएट 10-12 ग्रॅम घेणं आवश्यक आहे. हे झालं अळीचं नियंत्रण. त्याच्यानंतर त्या फुलावर जे तूर आलेली असेल भरपूर, त्याचा चलपाचं रूपांतर होत असेल तर त्याच्या ठिकाणी आपल्याला त्याच्यासोबत बुरशीनाशक आवश्यक आहे. कारण हे जे आता ढगाळ वातावरण वगैरे भरपूर दिसत आहे, पाऊस कुठे कुठे पडलेला आहे, 2-4 दिवस पावसाचा हा पिरियड आहे. सध्या जर आज पाहतो म्हटलं तर 29 ऑक्टोबर 2025 आहे. तर बुरशीनाशक मात्र प्रत्येक फवारणीमध्ये आवश्यक आहे. ज्यांची लवकर येणारी तूर आहे त्या ठिकाणी नेटिव्ह झालं, प्रायोक्झर झालं, कस्टोडिया झालं, बेलोना झालं, डायमोक्झा झालं, बारीकसो झालं, असे हे बुरशीनाशक वेगवेगळे चांगले बुरशीनाशक आपण जर घेतले तर नक्कीच त्या तुरीचं नियंत्रण होते. आणि त्याच्यासोबत फुलाचं रूपांतर शेंगेमध्ये चांगलं झालं पाहिजे, गळ कमी झाले पाहिजे, त्याला कुठेतरी एक ताकद मिळाली पाहिजे, म्हणून एक विलवूड कंपनीचं विलबॉन्ड म्हणून एक स्टिग्मा स्टेरॉइड घटक असलेलं ते एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून कार्य करते आणि लवकर शेंगा भरते, तर ते आपण घेऊ शकता ज्यांची फुलावर आहे, शेंगावर आहे. ज्यांची तूर आता ह्या कंडिशनमध्ये आहे मंडळी, शेवऱ्यावर सुटलेली आहे, जसा इथं आता हा शेवरा आपल्याला दिसत आहे, तर अशा तुरीसाठी जर पाने गुंडाळणारी अळी जास्त असेल तर ब्लॅक बेल्ट घ्या. आणि मला असं वाटतं की आता उशीर येणाऱ्या तुरीवर तेवढं नाही आहे, त्याच्यासाठी तुम्ही लिक्विड क्लोरोसायपर घेतलं तरी चालते, पण सोबत इमामॅक्टिन असायलाच पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक साधं थायपरिन मिथाईल, जसं रोको आहे, वांटेज आहे, थीम आहे किंवा कार्नेट आहे, असे हे जे बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे, कारण बुरशीनाशक हे प्रत्येक फवारणीत मंडळी असायला पाहिजे. सोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे जे पाऊस आलेला आहे या भागात आणि आपल्या भागात जर पाऊस आलेला असेल बऱ्यापैकी किंवा ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलेलं असेल तर त्या ठिकाणी मात्र या औषधासोबत तुम्ही पाकला बुट्राझोल घटक असलेलं प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे ते जर घेतलं तर खूप छान फायदा होतो. 4 मिलीने घ्यायचं आहे 15 लिटर पाण्याला, ज्याच्यामध्ये टाबुली आहे, विद्युत आहे, डोंगल आहे, केवल अल्ट्रापॅक आहे, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे पण पाकला बुट्राझोल घटक असलेलं तुम्ही कोण्याही कंपनीचं घ्या. असं आपण ते त्याच्यामध्ये ते प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जर टाकलं तर नक्कीच तुरीचं हे डेव्हलपमेंट चांगलं होतील, शौरा चांगला येतील, फुलोर चांगला येतील. आणि आतापासूनच जर आपण तुरीचं चांगलं नियोजन केलं, नियंत्रण केलं तर नक्कीच त्याचे रिझल्ट हे खूपच सुंदर मिळेल. म्हणून मंडळी, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहे, कामाअभावी मला उचलणं होत नाही, म्हणून त्यांची निराशा होऊ नये म्हणून हे जे काही तुरीचं फवारणी शेड्यूल आहे हे 8-8 दिवसाआड, 10-10 दिवसाआड मी देत राहील. आणि आशा करतो की तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने तुरीचं नियोजन करा आणि चांगलं उत्पादन घ्या. जसं मंडळी आता इथे पाहतो म्हटलं तर या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाण्या गुंडाळणाऱ्या अळीचं नियंत्रण केलेलं आहे त्याच्यामुळे आज रोजी इथे कुठं दिसत नाही. सर, आता पाहून राहिलो आपण, कुठं काही दिसलं? आणि हे आहे भास्करवार साहेब, रुची हायरिच कंपनीचे, यांचे सोयाबीनची कंपनी आहे, सोयाबीन सीडची आहे.
नाही, कुठेच काही.
तर त्यांचे आता सोबत सोबत आम्ही इकडे पाहायला आलो होतो. तर साहेब काय वाटतंय?
काहीच नाही, काहीच नाही. खूप सुंदर प्लॉट बसला आहे आणि खूप छान आहे.
हा,
म्हणजे कोणत्याही प्रकारचा काही अटॅक नाही, कोणताही बुरशी नाही समजा, आणि कुठल्याही प्रकारचं काहीच नाही समजा त्याच्यावरती.
अच्छा, हां हां,
खूप सुंदर, काहीच नाही.
म्हणजे बुरशीचा अटॅक दिसत नाही. म्हणजे जसं मंडळी आता पाहतो म्हटलं, बुरशीचा अटॅक म्हणजे कसा की जसा पाऊस येऊन गेलेला आहे, काही काही ठिकाणी पानावर असे पांढरे पांढरे किंवा काळे काळे डाग पडलेले आहे, ते ह्या तुरीवर नाही आहे, कारण इथं अगोदरच आम्ही नियोजन केलेलं आहे.
पान गुंडाळणे ते पण संपलं पूर्ण. ठिपके. फ्रेश आहे एकदम सर्व.
हां, कारण मागच्या फवारणीमध्ये बॅरिक्स म्हणून बुरशीनाशक मारलं होतं, अँटीबायोटिक.
बरोबर आहे.
सोबतच तुम्हाला पहिलेच सांगितलं की ब्लॅक बेल्ट अधिक इमामॅक्टिन हे आपण पानं गुंडाळणाऱ्या अळीसाठी घेतलं होतं, तर त्याच्यामुळे सुद्धा आणि तूर हे अतिशय तेज दिसत आहे.
घेतलं होतं. खूप सुंदर.
एकंदरीत चित्र सुंदर आहे. तुरीचं नियोजन करताना आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टीचं खूप महत्त्वाचे आहे, जे म्हणजे पानं गुंडाळणारी अळी आणि त्याच्यानंतर हिरवी अळी, शेंगा पोखरणारी, सोबतच बुरशीनाशकाचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये आपलं बुरशीनाशक हे असायलाच पाहिजे. मंडळी, फार सुंदर पीक आहे, फक्त ढगाळ वातावरणापासून वाचवा. आणि जे मी पहिले सांगितलं की अर्ली येणारी जे तूर आहे, ज्या शेतकऱ्यांच्या लवकर येणाऱ्या तुरी आहे, जसं काही ठिकाणी पंचगंगा आहे, काही ठिकाणी अंकुरची 13-7 आहे, तर त्याच्यावर मात्र पानं गुंडाळणाऱ्या अळी ह्या, कारण त्या पहिले फुलावर आल्या ते क्षेत्र कमी होतं आणि हे जे तूर आता सरसकट फुलावर येतं हे क्षेत्र जास्त आहे, त्याच्यामुळं त्या लवकर येणाऱ्या तुरीवर थोडासा अटॅक हा जास्त येणं स्वाभाविक आहे.
कमी होतं, बरोबर आहे. लेटवाला हा.
तर त्या तुरीसाठी मात्र ब्लॅक बेल्ट जे मी सांगितलं आहे, क्लोरोसायपर ग्रॅन्युअल स्वरूपातलं, पावडर स्वरूपातलं आपण वापरू शकता. फार छान त्याचे रिझल्ट येते. तर अशा पद्धतीचे मंडळी हे तूर आहे. आता बऱ्यापैकी शौरा याला दिसत आहे.
बरोबर, मस्त.
मागील वर्षी त्या सावी 111 तुरीचं एकरी 14 क्विंटल उत्पादन झालेलं होतं आणि यावर्षी संपूर्ण 12 एकरमध्ये माझी तूर आहे आणि सध्याच्या कंडिशनमध्ये खूप छान आहे. दुसरं एक महत्त्वाचं मंडळी, ज्यांच्या शेतामध्ये आता तण दिसत आहे, तणाचं नियोजन करताना बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येतात की बा तण भरपूर झालेले आहे, तणासाठी आम्ही म्हणजे काय फवारावं, कसं करावं किंवा काही इजा होणं होईल किंवा काय होईल. तर मंडळी, हे जे काही आता तण आहे तर या तणाचं नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर मला असं वाटतंय जर तुरीच्या तासामध्ये तण असेल तर तिथे ग्लायफोसेट 71% 40 ग्रॅम प्रतिपंप किंवा कमी लहान छोटं तण असेल एवढाला तर 30 ग्रॅम 25 ग्रॅम घेतलं तरी चालते. आणि सोबत ग्लुफोसिनेट जे ज्याला आपण स्विपॉर म्हणतो किंवा ग्लुनाईट म्हणतो किंवा ग्लुनेट वगैरे जे वेगवेगळ्या ब्रँड कंपन्यांचे येत राहते तर ते ग्लुफोसिनेट घटक असलेलं 40-50 मिली असे दोनच्या मिश्रणानं तुम्ही तासावर फवारणी करू शकता. आणि जर मधातल्या ह्या जसा आमचा हा बेड आहे, SRT पद्धत आहे, तर या बेडवर आता साधं ग्लायफोसेट 71% एक 50 ग्रॅम जरी मारलं तरी चालते. आता माझ्या शेतात पाहतो म्हटलं तर तासं पहिलेच मागे मारलेले होते, त्याच्यामुळे तासामध्ये तण दिसत नाही. परंतु हे जे बेड आहे तर ह्या बेडवर आता ग्लायफोसेट 71% फवारणी चालू आहे. तर या पद्धतीनं मंडळी इथून हे एकंदरीत फवारणी शेड्यूल देण्यासाठीचा आमचा हा व्हिडिओ होता. सोबत भास्करराव साहेब आहे, सोबत आम्ही फील्डमध्ये फिरत राहतो, एकमेकाच्या अनुभवाने एकमेकाला आम्हाला माहिती मिळते, तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होते. तर साहेब, एकंदरीत चित्र बरं वाटलं?
बस, खूप सुंदर आहे, सुंदर आहे साहेब. हो, बरोबर.
बरं बरं बरं, ठीक आहे मंडळी, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.